असर्जन भागातील पोलीस पाटील खंडेराव पाटील बकाल यांचा पोलीस दलाच्या वतीनं प्रशस्तीपत्र देऊन करण्यात आला गौरव सन्मान. राज्यपाल पुरस्कार प्राप्त नांदेड तालुक्यातील त्यासोबतच नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या हद्दीत असलेल्या असर्जन येथील राज्यपाल पुरस्कार प्राप्त पोलीस पाटील खंडेराव बकाल यांना नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं वर्ष दोन हजार चोवीसमध्ये सण उत्सव, त्यासोबतच विविध महापुरुषांच्या जयंती कार्यक्रमातील सहभाग आणि लोकसभा निवडणुकांमध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस प्रशासनाचं वेळोवेळी सहकार्य केलं याबद्दल सहाय्यक पोलीस अधीक्षक सी ए कीर्तिगा यांच्या हस्ते सन्मान गौरव प्रशस्तीपत्र देऊन करण्यात आला. नांदेड शहरातील वेगवेगळ्या पोलीस प्रशासनाच्या कार्यक्रमामध्ये खंडेराव पाटील बकाल यांचा नेहमी सहकार्य असतं. त्यासोबतच महसूल विभागाच्या वतीने सुद्धा आयोजित कार्यक्रमात त्यांचा मोठा सहभाग असतो. त्यामुळं आजपर्यंत त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल उपविभाग नांदेड शहर या ठिकाणी प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान गौरव करण्यात आला. राज्यपाल पुरस्कार प्राप्त खंडेराव दुलबाजी पाटील बकाल पोलीस पाटील असर्जन यांनी वर्ष दोन हजार चोवीसमध्ये बैसाखी हल्लाबोल, विविध महापुरुषांच्या जयंतींचा कार्यक्रम, रामनवमी, हनुमान जन्मोत्सव सोहळा, त्यासोबतच महावीर जयंती आणि नुकत्याच निवडणुका झालेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि शांतता, खेळीमेळीचं वातावरण, जातीय सलोखा राखून पोलीस प्रशासनात सामाजिक भावनेतून अत्यंत मोलाचं योगदान देऊन सहकार्य केलं. या आजपर्यंतच्या त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून वर्ष दोन हजार चोवीसकरिता त्यांचा पोलीस दलाच्या वतीनं प्रशस्तीपत्र आणि गुलाबपुष्प देऊन सन्मान गौरव करण्यात आला. आजपर्यंत राज्यपाल पुरस्कार प्राप्त खंडेराव पाटील बकाल हे पोलीस पाटलांच्या वेगवेगळ्या उन्नतीकरिता, त्यांच्या प्रश्नाकरिता ते सातत्यानं लढा देत असतात. पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण त्यासोबतच पोलीस विभाग नांदेड यांच्या वतीनं वेळोवेळी सांगण्यात आलेल्या सूचनांचं पालन, त्यासोबतच विविध महापुरुषांच्या जयंतीचा कार्यक्रम असो, पोलीस पाटलांच्या विविध आंदोलनाच्या अनुषंगानं त्यांनी राज्यभर आंदोलनंसुद्धा केलेली आहेत. आजपर्यंत खंडेराव पाटील बकाल यांचं कार्य अतिशय मोलाचं राहिलेलं आहे. राज्यपाल पुरस्कारानं त्यासोबतच विद्यमान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते सुद्धा त्यांचा राजभवनामध्ये अनेक वेळा सन्मान गौरव झालेला आहे. यापुढे सुद्धा राज्यपाल पुरस्कारप्राप्त पोलीस पाटील यांनी दैनिक एकवृत्तशी बोलताना सांगितले की यापुढे सुद्धा आपण सामाजिक त्यासोबतच प्रशासनाने दिलेल्या वेळोवेळी सूचनांचं पालन आणि वेगवेगळ्या प्रश्नांसाठी आपण सातत्यानं या सर्व समाजकार्यामध्ये सहभागी असणार असल्याचं एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं. राज्यपाल पुरस्कारप्राप्त खंडेराव पाटील बकाल यांच्या कार्याला एकवृत्त न्यूज चॅनलचा सलाम.